बाई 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 बाई, सोनूच पप्पा, हे काय लावलं तुम्ही?
अगं मिरच्या लावणं चाललं ना.
अहो, अशा कशा मिरच्या? याला मल्चिंग नाही, खत नाही. तुम्ही नक्की वावर किती पुढच्या वर्षी आता.
अगं यंदा लय भारी मिरच्याचा पीक घेऊन राहिलो मी, मिशन समृद्धीचे व्हिडिओ पाहून आणि त्या संदीप गायके सरचं मार्गदर्शन घेऊन मिरची लावून राहिलो.
बिना मल्चिंगची, बिना खताची मिरची पाहिली कुठे तुम्ही?
अगं सोनूची मम्मी, त्या मल्चिंग मुळे काय होतं माहितीये का? खालची खताची हीट, त्याच्यानंतर आपण हे टिंबकना पाणी देऊ राहिलो त्याची वाफ, आणि आता एप्रिल महिना चालू आहे, वरून किती कळकळ करू राहिलं, त्याच्यामुळं ते नाजूक नाजूक रोप आहे चाळीस पंचेचाळीस दिवसाचे, ते मरून जाते ग. म्हणून याच्यावर आपल्याला आता मल्चिंग नाही टाकायची, मल्चिंग नंतर टाकू आपण वीस पंचवीस दिवसांना.
नंतर?
हा, आणि खताचा बेसल डोस बी नंतरच देऊ. आता एवढ्या उन्हात त्याची काहीच गरज नाही.
अहो, सोनूश पप्पा, अहो याला काही बीज प्रक्रिया केली की नाही का तशाच टोचून देणं लावलंय?
हा, मला काय येडं समजलं काय तो? पहिली मी बीज प्रक्रिया केली आणि मग पुढे लावायचं काम चालू केलं. हे पाय ना, हे औषध आहे पाय, हे लेक्सा, हे क्वालिटी आणि हे प्रोटेक्शन. याच्यात एक ह्युमिक ऍसिड आहे, एक बुरशीनाशक आहे आणि एक ग्रोथ प्रमोटर आहे. तवा तर मिरच्या वाढा ना आपल्या टारा टारा.
कोणाचं मार्गदर्शन घेऊ राहिले तुम्ही?
अगं मी यंदा मिशन समृद्धीचं मार्गदर्शन घेऊ राहिलो, संदीप गायके सरांचं.
पैसे किती घातले नेऊन?
अगं सोनूची मम्मी, रुपया खर्च नाही त्याला, पण मार्गदर्शन एक नंबर करते ते शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी. युट्यूबला मिशन समृद्धी युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर व्हिडिओ पाहिले मी आणि तिथं नंबर होता, त्या नंबरवर सरांना फोन लावला तर त्यानं मला हे सगळं समजून सांगितलं आणि ते म्हणले तुम्हाला उद्या काही बी गरज पडू द्या, तुम्ही मला फोन लावा, मी काय प्रॉब्लेम आहे ते तुमचा सॉल्व्ह करून देईन बुवा फ्री मध्ये.
यंदा चांगलं मिरचीचं उत्पादन घेता सोनूश पप्पा तुम्ही.
मग मला यंदा मार्गदर्शनच तसं मिळालं. शेतकऱ्याला फक्त मार्गदर्शन, माहिती आणि तंत्रज्ञान चांगलं भेटलं पाहिजे, मग तो किती बी उत्पादन काढू शकतो.
इकित नाही तुम्ही वावर घ्यासा आणि यंदा.
हा, तर शेतकरी मित्रांनो, युट्यूबवर मिशन समृद्धी हे युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर संदीप गायके सरांचे मार्गदर्शनपर व्हिडिओ आहे, तर ते पण तुम्ही बघू शकता किंवा स्क्रीनवर मी नंबर देतोय त्याच्यावर तुम्ही डायरेक्टली कॉल करू शकता. ते तुम्हाला सर्व पिकासंबंधी योग्य माहिती देतील, हा, शास्त्रीय माहिती देतील.
पैसे न घेता.
तर नक्की कॉल करा. धन्यवाद.